मी डॉक्टर निलकंठ नरार पाटील भडगाव पाचरा विधानसभा दोन हजार चोवीस प्रचार करताना आणि लोकांच्या मतदारांच्या भेटी गाठी घेताना वाढता प्रतिसाद बघता या विधानसभेमध्ये आपण जास्तीत जास्त मताधिकाऱ्यांनी निवडून येऊ असा मला आत्मविश्वास वाटतोय आणि निवडून आल्यानंतर आपण जे आश्वासन दिली किंवा जो आपला जाहीरनामा आहे तो आपण शब्दांना शब्द पाळू अशी मी मतदारांना ग्वाही देतो आणि त्यांच्या विश्वासाला कधी तडा जाणार नाही आणि येत्या वीस तारखेला मतदान करताना आजची राजकीय परिस्थिती बघता आपण जागरूक होऊन मतदान करणे गरजेचे आहे कुठल्याही बोलतापा किंवा आमिषांना बळी न पडता जी काळाची गरज आहे परिवर्तन आणि योग्य माणसाची निवड हा तुम्ही विचार करून विचारपूर्वक विचार मतदान करा आणि दहा नंबरचं बॅट हे चिन्ह आहे तर डॉक्टर निलकंठ पाटील यांना जास्तीत जास्त मताने निवडून द्या आणि तुमच्या सेवेची संधी द्या धन्यवाद